हाय यूट्यूब फॅमिली, तर चला आजच्या व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आत्ता वाजलेले आहेत 8 आणि आत्ता मी करणार आहे देवपूजा. म्हणजे तुम्ही रोजच म्हणता ना काय देवपूजा दाखवते, पण आमचा दिवसच देवपूजापासून चालू आहे. उठलं की आम्ही आवरलं की देवपूजा करायची आणि मगच पुढच्या कामाला सुरुवात. तर चला आत्ता मी आज करणार आहे देवपूजा. तर चला दाखवते देवपूजा.
चला पूजेला पूजा.
हां
अगरबत्ती तर घेतली. चला दीपाली मी चाललोय पूजाला. आज आनंदी पण चालली पूजेला.
पूजा करणार आहे.
हा इकडं कुठं चालली तू? त्या साईडने यायचं ना. चल
अगरबत्ती धरून चला.
ये पूजा करायला. फुलं आणू का मी? मी आता आनंदीन तिथं बसले दीपाली आणि मी चाललोय फुलं आणायला. तर मस्तपैकी पूजेला फुलं घेतो मी. तर मस्तपैकी भरपूर असे सुंदर असे फुलं आलेत. तर हे लाल फुलं येतं आणि ती फुलं थोडे घेतो. आणि ह्या साईडला गुलाबाचे पण फुलं येतात, ते पण पूजेसाठी घेतो. फुलं दोन चार तरी पूजेसाठी सकाळ सकाळी एकदम मस्त आणि सुंदर फुलं आहेत. पूजेसाठी थोडेसे आपण मस्तपैकी घेतले ताजे ताजे फुलं 2-3 घेतलेत. चला आता 2-3 फुलं घेतलेत. चला आता दुसरे फुलं 2-3 घेऊ आणि जाऊ पूजेला. दीपाली वाट बघते, लवकर तोडायचे पटकन आणि पटकन जायचे. ताजे ताजे इथं पण फुलं येतं, ते बी थोडे थोडे फार. चला फुलं पण घेतलीत आता बरेचसे, लय झाली पूजेपुरते. चला काय होतं पटकन पूजा सकाळ सकाळ करावं लागते. 8 वाजल्यात आणि पुन्हा दुकानाला गिराईक पण चालू असते. तरी शाळा नाहीत म्हणून बरं आहे, नाही तर मग भरपूर असं गिराईक पण येत आहे. आनंदी बघ दर फुलं भरपूर फुलं आणलीत गुलाबाची ते.
म्हणजे तिथला लावायची नव्हतं बाबा. एक मला लावतो. आता झालेली आहे माझी देवपूजा आणि मी घालते प्रदक्षिणा.
दीदीला घेऊन बर एक मिनिट.
हा
बर काय नाही चल मी घेतो तिला का थांब.
तिला धरा ना.
तर सावकाश कॅमेरा आहे माझ्याकडे, मी कसं काय करायचं, जमाने असते जरा. जा तू जा. चला आनंदी बी दीपा सर तिची पण पूजा होती आणि आज पहिल्या टायमालाच पूजा करते सकाळ सकाळ, कारण सकाळ सकाळ आज उठली ती, नाही तर कधी कधी झोपलेली असती. हळूच हळू सावकाश म्हणलंय.
चल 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 माझ्याकडे चल चल. थांब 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 थांब.
या छत्ती नतू म्हणते.
अरे चल नको ये.
नको म्हणती.
माझ्याकडे दे, दे माझ्याकडे.
नतू नतू म्हणती चला.
मी घेतो, थांब, मला नीट घेऊन दे. अयो थांब, मला घे पूजा करून चल पटकन. मी घेतलंय आनंदीला तोवर घे पूजा करून. आता फेरे मारते. सकाळ सकाळ दीपाली रोज म्हणजे पूजा करतीस, शक्यतो जास्त सोमवार गुरुवार आणि वेळ भेटला तर मग बाकी इतर वार बी पूजा करतीस दीपाली. चला आनंदी आणि मी बघतो दीपालीला कशी पूजा करते आणि आनंदी म्हणजे दीदी पण आपली बघती मस्तपैकी.
घरातली देवपूजा आले करून हं.
घरातली पूजा करती.
हा, घरात पाया पडून आले.
बरं ये पाया पडून घरात. चालतंय, आम्हाला पण दर्शन घ्यायचं, ये मग पटकन.
जाऊ. यायचंय का? घ्यायचंय का?
हा नाही येतो अगोदर जाऊन.
चला.
चला चला आता मला पूजा करून दे, तुझी तर पूजा झाली, मला पण करून दे पूजा आता.
बरं.
दर बोल तुला काय बोलायचं तोपर्यंत. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
पोळण पोळण.
नाही नाही बोल. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
ओम सिद्ध गोरक्षनाथ आहे ना महा म्हणायचं.
गोरक्षनाथाय नमः. ओम सिद्धी गोरक्षनाथ, ओम सिद्धी गोरक्षनाथाय.
दादूची गाडी घ्या इकडं.
जाऊ दे, चटणी नाही आली तिकडे जातो मग.
चला झाली का?
हा
आताच आवरली देवपूजा.
जातो दुकानात बघ दुकान मी
हा तुमचं किती राहिले आवरायचं?
माझं बी आवरलंय आता.
काय सारखं मोबाईल बघतोय हे तो सारखाच मोबाईल आहे ह्याचा.
त्यांना नको दाखवू.
चला आत्ताच देवपूजा आवरली आणि दुकानात आलो गिरायकाला.
थोडं मोठ्याने बोला, आवाज काय थोडं.
आता काय झालंय, कारखाने गेले त्याच्यामुळे एकदम शांत आहे दुकान. तर आता एवढं गिरायकाचं काय टेन्शन म्हणजे नाहीच, गिरायकच नाही सध्या.
हा अजून शाळा मी बी दिसलो असं.
शाळा उघडल्यावर मग गिरायक परत चालू होईल. शाळा उघडल्याच्या नंतर परत गिरायक चालू होईल है ना, तोपर्यंत.
हा आता शाळा हॉटेल चालू, आता हॉटेलच शाळा.
हा
कॅमेराला हल नको. हा
तर आता शाळा उघडल्या होत्या ना चालू, म्हणजे आता लेकरं ती यायला.
हा
उद्या तर उघडणारच, उद्या सोमवार आहे ना, उद्या शाळा उघडणार 3 तारखेला.
हा हा
आज किती तारीख आहे?
आज आज असेल एक दोन असेल असेल.
2 तारीख तर आज असणारच आहे.
हा
तर उद्या शाळा उघडणार आता.
तर गिरायक आता चालूच होईल.
पुन्हा मग गिऱ्हाईक चालू होईल.
रानातलं तर आवरलंय, आता काय नाही टेन्शन, गिरायक जरी आलं तरी बी.
हा, तर आता काय विषय, एक मिनिट. तर विषय असा आहे, दीपालीने 2 दिवस झाले खुरपण केली, खुरपण पण झाली, पण आता तरी पण ज्वारीची खुरपण राहिली दीपा.
राहिली ना 2 दिवसाची तर खुरपण आहे, अजून कांदा काढायचा आहे.
गव्हाची झाली. हा, आणि दीपालीला मग कांदा काढायचा आहे, ज्वारी खुरपायची, पुन्हा गिराईक येईल ना तर गिराईक पण करावं लागत आहे. आता शाळा चालू होत्या, सगळं दुकान दीपालीलाच बघावं लागत आहे.
बघावं लागतंय मला.
आणि सगळ्या गोष्टी करायच्या म्हणल्याच्या नंतर मग दीपालीला सगळं आवरणं दुकानात. मग सकाळ सकाळ आहे मी मदतीला, पण 9च्या नंतर मी पण जातो. मग दीपालीला पुन्हा दुकान, दीदीचं बघायचं, विराजचं बघायचं आणि काम बघायचं. तर हा, तर सगळंच एकदम ह्याच्यातच होते ना, बराच उशीर होतोय ना.
उशीर होतो ना मग.
हा, आवरायला त्याला सगळं.
आवरायला त्याला. आता स्वयंपाक झालाय.
आणि मग हा, स्वयंपाक झाला आता, पण रानातलं तरी काम चालूच येतं.
हा.
तर मग काय अजून काय नवीन जुनं काय?
अजून नवीन काय नाही, आता झालं.
रोज चालू आहे आपलं खुरपण. बरं ठीक आहे, एक 2 मिनिट मी गिराईक देतो.
हा, रोजचं आपलं चालूच आहे.